सिद्धनाथ मंदिराच्या भुयारातील स्वयंभू शिवलिंग महाशिवरात्रीला रात्रभर खुले राहणार. सिद्धनाथ मंदिरातील भुयारातील स्वयंभू शिवलिंग दरवर्षी महाशिवरात्री निमित्त भाविकांना दर्शनासाठी खुले राहणार, अशी माहिती देवस्थान chairman Vaibhav Gurav, vice chairman Ravikiran Gurav, सचिव दिलीप कीर्तने गुरव यांनी दिली. श्रीधर स्वामींच्या काशीखंड ग्रंथामध्ये कालभैरवाच्या उत्पत्तीविषयी शिव आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठ कोण असा वाद निर्माण झाला. त्यावेळी गायत्री म्हणाली, शिवस्वरूप ब्रह्म अग्रगण्य आहे. सर्व काही शिवाच्या अधीन असतं, त्यामुळे सर्वश्रेष्ठ शिवच आहे. हे ऐकून ब्रह्मा आणि विष्णू यांना राग आला आणि त्यांनी गायत्री आणि शिवाचा निषेध केला. हे ऐकून शिवाचा क्रोध अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात क्रोधानं झटकला असता भुजदंडातून महाकाळ म्हणजेच काळभैरवाची उत्पत्ती झाली. त्याचवेळी शिवाच्या श्रेष्ठत्वाची प्रचिती सर्वांना आली. शिवशंकर लिंगरूपानं म्हसवड येथील भुयारात स्थित झाले. त्यामुळे म्हसवडचे श्री सिद्धनाथाचं स्थान मूळ काशी विश्वेश्वर काळभैरव शंकराचं मानलं जातं. शिवाचे रक्षण करते व शिव अवतार म्हणून काळभैरव म्हणजेच सिद्धनाथ व पत्नी जोगेश्वरी येथील मंदिराच्या गाभारात भुयारात असणाऱ्या सिंहासनावर आरूढ झाले. वर्षभर हे भुयार बंद असते. मंदिराच्या गाभाऱ्यात डाव्या बाजूला भुयाराचं प्रवेशद्वार आहे. भुयारातील शिवलिंगावर बांधण्यात आलेल्या सिंहासनावर श्री सिद्धनाथाच्या मूर्तीबाबतीतही एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. भुयारातील स्वयंभू शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत असतं. वर्षभर बंद झालेल्या भुयारातील शिवलिंगाला रोज जलाभिषेक होतो. हा पौराणिक वास्तुशिल्पाचा एक खास नमुना आहे. महाशिवरात्रीला भुयारातील शिवलिंगास पारंपरिक पद्धतीनं जलाभिषेक व पंचामृताचा अभिषेक करून दही भाताची पूजा बांधली जाते. त्यानंतर हे शिवलिंग भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात येते. या मंदिराची उंची बारा फूट असून भुयारात उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. एकाच व्यक्तीला जाता येईल इतके अरुंद वाट आहे. आठ ते दहा भाविकांनाच दर्शनासाठी सोडलं जातं. देवस्थान ट्रस्टकडून भुयारात उतरण्यासाठी पायऱ्या करण्यात आल्यात. रात्री दहा ते पहाटे पाच पर्यंत भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. यावेळी पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात ठेवण्यात येतो. लहान मुले, आजारी भाविकां दर्शनासाठी भुयारात न जाता ऑनलाईन दर्शनाचा लाभ घ्यावा, असं आवाहन देवस्थान ट्रस्टकडून करण्यात आलंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.